महाराष्ट्रात परप्रांतीय किती डोईजड होत आहेत आणि झालेत हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. अनेक आस्थापनांमध्ये या परप्रांतीयांची अरेरावी सुरू असते आणि त्याचा मानसिक त्रास ओघानेच मराठी माणसाला होत असतो. अशा वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या संघटना कैवार घेण्यासाठी धजावतात, हेही आपण जाणतोच. तर नाशिकच्या शरणपूर रोडवर फिजिक्सवाला विद्यापीठ नावाचे कोचिंग क्लास असून तिथे जवळपास सर्वच मराठी भाषिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या कोचिंग क्लासमधील शिक्षक परप्रांतीय असल्याने मराठी भाषिक विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत. याबाबत वारंवार व्यवस्थापनाला सूचना करूनही कार्यवाही होत नसल्याने अखेर मुलांनी मनसेच्या विद्यार्थी सेनेकडे धाव घेत कैफियत मांडली. तेव्हा शहराध्यक्ष ललित वाघ, उमेश भाई, बाजीराव मते, उपजिल्हाध्यक्ष नितीन धानापुणे, अक्षय कोंबडे आदींनी घटनास्थळी धाव घेत संचालकांना जाब विचारला आणि मराठीचा हिसका दाखवला.
अरे भांडे, इकडे बस.
कोणाला चपलीने फोडायचं तुला?
चप्पल से?
पोराला काय म्हणतो, चपलीने मार?
कोण स्टुडंट आहे हा?
हा, हे कोण आहे?
हा स्टुडंट आहे.
एसएसपी के रूम में आपने मेरे को बोला, तेरे को चप्पल से मारा.
अरे, मराठीत बोल याच्याशी.
याच्याशी मराठीत बोल.
मराठीत बोल पहिले.
मराठी तुला.
मराठीत बोल पहिले.
मैं सर लखनऊ से हूँ, मैं मराठी कैसे बोलूँ?
मग इथं कशाला आला? तिथं जॉब करायचं ना.
इथं कशाला आलाय तू?
कोणी बोलवलं तुला इथे?
ठीक है, मैं सर छोड़ दूंगा जॉब.
कधी सोडशील?
कधी? अभी छोड़ दूंगा सर.
5 मिनिटात सोड.
किती वर्ष आले इथे?
याला ठेवू नका. हा पोरांना धमकी देतो काय, चपलेने मारले वगैरे, हा?
नहीं सर, मैंने वैसे चप्पल से मारा नहीं बोला था.
ते सांगू राहिले ना.
पोरं बोलतो ना, चपलीने मारल, हे करल, ते करल.
सर, आपने बोला था मेरे सामने. मेरे मम्मी से कॉल किया था, फिर आपने मेरे को बोला, तेरे को चप्पल से मार रहे.
काही का खोटं बोलू राहिले का विद्यार्थी?
परमिशन.
मी मराठी शिकतोय.
हा, बोला बोला हा.
दादा, देखो, हम टीचर हैं, ये बच्चा है.
बरोबर. तुम्ही शिक्षक आहात, ते विद्यार्थी आहे. मग ही भाषा आहे का तुमची, चपलीने मारत?
नहीं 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 नहीं, ये बेटा, ये बोले.
तुमच्या घरी खायला येतो का तो?
तेरे को लॉ पता है ना?
सर.
तुम्ही खाऊ घालता का त्यांना?
दादा, सुनो रे, दादा, दादा.
करू तेरे को ऐसा करू?
लॉ सर, किस किस बारे में?
गेलो बाहेर आणि याच्या समोर म्हणे गावठी भाषेमध्ये बात करते म्हणे.
ते आम्ही तीन चार तीन चार मुलं होते ना, तर ते हे बोलले की मॅनर्सलेस लोग आहे, आवाज वाढा का, गावठी भाषा
असं कोण बोलतं?
हा.
समजत नाही तुला
गावठी भाषा, गावठी भाषा तुला समजत नाही का? मागच्या वेळेस ए, तुला मागच्या वेळेस त्याला सांगितलं होतं.
खाली बस रे तू.
हे?
गावठी तुझ्या आईची.
गावठी भाषा आहे.
लाज नाही वाटत का तुला?
इथं कमवायला येतो ना, महाराष्ट्रात पोट भरतो ना.
मराठी शिका.
इथून पैसे पाठवता ना तुम्ही तिकडे.
नीट सांगतोय आणि पुढचे 8 दिवस सांगितले ते यादवला. पण पुढचे 8 दिवस जर काही भैटे भोटे दिसले, सगळे
बरोबर ना? सगळे व्हिडिओ बरं का माझ्याकडे, सगळे व्हिडिओ माझ्याकडे सगळे.
चला.
दिली.
सांगितलं होतं. त्यांच्यावर दादागिरी केली त्यांना जर वय बघा काय.
लहान लहान पोरं आहे रे, गोरगरिबाच्या घरचे पोरं थोडं लाज
करता त्यांचं त्यांना माहिती.
वाटत नाही का असं?
समजायला पाहिजे ना.
त्यातले राहून.
मनसेच्या विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपला हिसका दाखवताच व्यवस्थापनाला नमते घ्यावे लागले. ललित वाघ यांनी घडला प्रकार विशद केलाय.
मी ललित वाघ, मनसे विद्यार्थी सेना नाशिक शहराध्यक्ष.
आज फिजिक्सवाला विद्यापीठ या क्लासमध्ये आम्ही विद्यार्थी सेनेने धडक मारली. या इथल्या सगळ्या मराठी विद्यार्थ्यांचे आमच्या राजगड कार्यालयात कंप्लेंट आले होते 2 दिवसापूर्वी की ते सगळे परप्रांतीय शिक्षक आहेत, एकही मराठी शिक्षक या क्लासमध्ये अवेलेबल नाही आहे. तर आमची मागणी एवढीच होती की इथले सगळे जे काही मराठी मुलं आहे यांना शिकवण्यासाठी मराठी शिक्षक काही यांना भेटत नाही का? सर्व परप्रांतीय आहे, एक पण मराठी शिक्षक इथे अवेलेबल नाही. तर त्यांना विनंती करण्यासाठी आज आम्ही आलो होतो. पुढच्या 8 दिवसात यांनी जर का यांचा स्टाफ बदलला नाही तर आम्ही हा क्लास करून टाकू, अशी त्यांना आज आम्ही वॉर्निंग दिली. आणि इथल्या फिया पण खूप आहे, 2-2 लाख रुपये इथल्या फी आहे. एवढ्या फी घ्यायची गरज काय आहे? आणि यांचं टायअप पण कॉलेजांशी आहे. एक कुठंतरी विल्लोळीला एक कॉलेज आहे, त्या कॉलेजसोबत यांचं टायअप आहे, गरज काय आहे? अहो, मी पण एक विद्यार्थी राहून गेलेलो आहे. कॉलेज हे रेग्युलर कॉलेज गेलं पाहिजे, 75% अटेंडन्स पाहिजे. यांचं फक्त फायनल एक्झाम असेल त्यावेळेस कॉलेजला जायचं. हे कुठले नवीन रूल आलेले आहे? कोणी आणले हे रूल? या गोष्टी चौकशी झाली पाहिजे. आणि पुढच्या 8 दिवसात जर का यांच्या इथे मराठी स्टाफ आला नाही तर आम्ही हा क्लास करून टाकू.
या प्रसंगी रोहित उगावकर, मेघराज नवले, मनोज सावंत, मयूर पाटील, दर्शन बोरसे, मयूर जैन, सागर भागवत उपस्थित होते. मराठीची अवहेलना झाल्यास खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.